मग ऋषभ भैया, कशी होणार पूजा?
सेकंड इयर कडून होईल ना पूजा?
100% विषय.
बस.
फायनली आपण जे 3 महिन्यापासून ज्या थीमवर काम करत होतो, ज्याचं नाव आहे पंचतत्व, ती अप्रूव्ह झालेली आहे फॅकल्टीजवळून. आणि हे त्याचं मिनिएचर आणि त्याची स्टेज डिझाईन, त्यासोबतच जीजी बॉयचा बॅकड्रॉप आणि त्याचं स्टेज डिझाईनला पण अप्रूव्हल मिळालेलं आहे. आणि त्यासोबतच हे आपले शंकरमय गणपती बाप्पा आणि पंचतत्व रंगोली. आता हे सर्व.
दरवर्षी सेकंड इयर ही पूजा करता, तशी ह्या वर्षी आमचा सेकंड इयर ही पूजा करतलो. ती कुठचंही विघ्न न येता पूर्ण होऊन दे व आमच्याकडनं काय चुकला तर आता माफ करे देवा.
थीम सिलेक्ट झालेली आहे आणि पूजेचे कामं पण चालू झालेले आहेत. आणि आता बघू आपण की पूजेचे कामं कुठपर्यंत आलेले आहेत. 2 दिवस झाले आहे काम चालू करून. आणि हे बघा, मुलं सकाळपासून काम करत आहे. मुलींना कटिंगचं काम दिलेलं आहे. काल आर्मीचर ठोकून झालेले होते सगळे. का आता पिलर उभा करणं चालू आहे. बघा, असा काहीतरी येणार. आज तर फक्त पिलरचं कामच होणार आणि त्याच्यासोबत साईड बाय साईड गणपतीचं पण काम चालू आहे. बघा, जिमखान्यामध्ये बघा गणपतीचं स्केच. आता गणपतीचं काम चालू आहे. मेन अध्यक्ष आयुष पेंडेकर आणि नितीश.
या साईडला
भाई, मुलं कामं करत आहेत भाई. आणि आमची पूजा 29 तारखेला. पिलर झाल्यानंतर याच्या मागचा जो बॅकड्रॉप असतो तो पण करावा लागत असते. पिलर झाले की हे पण चालू होणार उद्यापासून कामं.
The next day.
काम चालू होऊन झाले ती म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे जिथून काम चालू झालं. मी आणि ऋषभ आणि वेदांनी बॅकड्रॉप करायला घेतलाय आणि बाकीची मुलं वेगवेगळे डिपार्टमेंट करून ठेवले. काही लोक पिलरवर काम करत आहे. बघा फायनल पिलर बघ किती सुंदर दिसणार.
सगळी फक्त करून फक्त हे काय इथून
आम्ही बॅकड्रॉपवर काम करत आहे इथं आणि हे दोन पिलरचे आर्मी इथं आणि मुलींना कटिंग बसून दिलाय. वैष्णवी घे, आलो मी. कर आता कटिंग कर, बया बया कर. करत तर नव्हती ना, करून राहिली करून राहिली. हा काही नाही झालं. आर्मी बॅकड्रॉपचं काम करत आहे मी. आणि इकडे जी विंडो आहे त्याचं काम चालू आहे इथे. आता जवळपास 9:30 वाजलेले आहेत आणि आमचं जे काम आहे ते पूर्ण व्हायला आलेलं आहे. म्हणजे जे पिलर्स आहेत, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे पिलर, आणि पिलरचं थोडंफार काम राहिलेलं आहे ते थोडंफार. थांब रे यार, बीप करावं लागेल रे, बीप करावं लागेल रे. हे बघा, हा एक पिलर ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे. हा इथे, हा तिसरा आणि हा चौथा. आणि इकडे गणपतीचं काम चालू आहे. गणपतीचं काम पण आता पॅकअपला आलेलं आहे, म्हणजे खूप वेळ झाला ना, आता घरी पण जावं लागेल. हे बघा, हा आमचा शंकमय गणेश, मस्त काम केलं. हा आता हा उद्या फिनिशिंग असणार आहे आणि कलरिंग परवाच्या दिवशी आहे ना.
The next day.
आजचा चौथा दिवस आहे. काम म्हणजे आता पिलरचं काम पूर्ण होतच आलेलं आहे. आज दिवसभर काही रेकॉर्डिंग वगैरे करण्याचा चान्सच नाही मिळाला, कारण की खूप कामं होते आज. तर आज आम्हाला नाईटची परमिशन मिळाली कॉलेजमध्ये. तर रात्रीचं तुम्ही जेजेचा माहोल बघू शकता. हे बघा, हा एक पिलर ऑलमोस्ट कंप्लीट व्हायला आला. इकडे मुलं काम करत आहे. हा आपला साहिल भाऊ. हे बघा, हा असा पिलर, बापरे, हे पूर्ण टेक्स्चर. हे आपले कारपेंटर भैया कान में पेन्सिल लगा के. मग ऋषभ भैया, कशी होणार पूजा?
सेकंड इयर कडून होईल ना पूजा?
हा बोल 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 बोल.
सेकंड इयर कडून होईल ना पूजा?
100% होणार.
भाई काय इकडे सिलिंगचा चालू आहे कार्यक्रम आणि इकडे थोडासा पिलर्सचं काम चालू आहे, म्हणजे ते विंडो आहे ना, ते कट ऑफ करणं चालू आहे. जोशी बाबा काय म्हणता मग?
आम्ही काहीच म्हणत नाही, आम्ही फक्त ठोकतो.
हो, ठोकाठाकीचे काम आहेत काय? पूजा कशी होणार?
पूजा जशी होणार म्हणजे जशी झाली पाहिजे तशी होणार.
चांगली.
हो, चांगली, उत्तम उत्तम.
आता जवळपास 11 वाजलेले आहेत आणि आज तर मुलं रात्रभर काम करणार, कारण की उद्याचा सॅटर्डे आहे आणि कॉलेजला सुट्टी असते. आणि आपला इकडे मेन डिपार्टमेंट आपले <laughs> नाही नाही नाही, आपले भोजने भाऊ, पूजा हेड आणि आपले कॅशियर भाऊ सगळ्यांना कॅश मागत आहे पूजेसाठी. आणि हा आपला गणपती, शंकमय गणेश. भाई काम तर केलं भाई,
नाईस.
मजा मस्त मस्त. आईच्या गावात रात्री काम चालू आहे कॉलेजमध्ये. आणि हे बघा काही दिसत आहे का एकदम सरळ.
तिची प्रॅक्टिस.
हळदी तुझ्यापासून ही उम्मीद नव्हती, हळदी तुझ्यापासून ही उम्मीद नव्हती आम्हाला.
हार्डे तू नक्कीच चोरी करू.
काऊन रे भाई?
हे तू एकदम सज्जन का, तुझ्यापासून अशी उम्मीद नव्हती.
कभी कभी
काय कभी कभी काय कभी कभी ऐसी अच्छा.
संभल होतं गांधीची
मस्त देवाचा आशीर्वाद.
भंडारा झाला चालू आता रात्री 12:30 वाजता.
अरे थांब ना भाई जरा.
तुझी गांड मारो
भाई ओळखीवाले भेटेल का? ओळखीवाले भेटेल का? आयडी वाले कोण आहेत का इथं?
लोणचं दे, लोणचं.
एवढं मीठ आहे.
मग लोणचं मोरो भात संपलं, लोणचं लोणचं आला.
आमटी कुठे आहे?
लोणचं आणलंय रे बाबा.
हे लोणचं आहेत, त्यांनी घेऊ नका जेवण.
आता जवळपास सकाळचे 3:45 वाजलेले आहे, म्हणजे पाचवा दिवस चालू झालेला आहे. आणि आमचं काम जे आता त्यावर टेक्चर वगैरे देणं चालू आहे पिलर्सवर. इथे आतमध्ये पण हा पूर्ण टेक्चर देऊन झालेला आहे. झोपले, एनर्जी डाऊन झाली आता सर्वांची. हा पण झालाच आता ऑलमोस्ट रेडी.
आता 4 वाजले की थोडा रेस्ट करू, 3 तासाचा आराम करू थोडा वेळ आणि नंतर परत सकाळपासून काम चालू आहे. सकाळी भेटू आता उद्या. 6व्या दिवसाची सकाळ पावसापासून सुरुवात झाली आहे. आता पावसाची सुरुवात म्हणजे आता कसं आम्ही कोरिगेटेडवर काम करत आहे आणि त्याच्यावर वॉलपुट्टीचे पेस्ट मारलेलं आहे. आता पावसामुळे आणि ते पण ओलं ओलं आहे तर ते तुटणार नाही. आणि बघा रात्रभरापासून पाऊस चालू आहे आणि मुलं पण काम करत होते रात्रभर. मग हे झाले इतके पेस्टे सगळे झोपलेले. का तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये असे झोपले आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आता थोड्या वेळात, आता जवळपास 8 वाजलेले आहेत, थोड्या वेळात त्यांना उठून देणार. बट चालू आहे काम. भाई खूप टाइम लागते भाई हे करताना. आज तिथे हे जे पिलर्स आहेत तिथे आज पेस्ट होणार संध्याकाळपर्यंत, म्हणजे आज कलरिंगला चालू झालं पाहिजे.
बाबा वाईब येणार का?
100% विषय.
बस.